तर नमस्कार मंडळी, गावकरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. म्हणजे आता आपल्या लांजा तालुक्यातील पालू या गावी चिखल नांगरणी स्पर्धा पार पडली. ही स्पर्धा राज्यस्तरीय होती आणि यामध्ये घाटी आणि गावठी असे दोन प्रकारचे गट होते. घाटी गटासाठी 10 बक्षिसे आणि गावठी गटासाठी 10. तर या मंडळी, या मैदानातील घाटी व गावठी गटाचे आपण 10 मानकरी या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मंडळी, आता आपण घाटी गटातील जे 10 मानकरी आहेत ते पाहूया. तर मंडळी, या मैदानाचे घाटी गटातील 10व्या क्रमांकाचे मानकरी आहेत बाबू बिरू घुरके, धनगरवाडा, सागर आणि सोन्या, 21.34 सेकंद असा टायमिंग नोंदवून या स्पर्धेचे 10व्या क्रमांकाचे व आकर्षक ढालीचे मानकरी ठरलेले आहेत. तर या मैदानातील 9व्या क्रमांकाचे मानकरी आहेत आदित्य जगदीश शिर्के, देवळे, संग्राम आणि देवा, 21.11 सेकंद असा टायमिंग नोंदवून या मैदानातील 9व्या क्रमांकाचे व आकर्षक ढालीचे मानकरी ठरले आहेत. तर 8व्या क्रमांकाचे मानकरी आहेत आरुष सचिन हेगिष्टे, तुफान आणि फायटर, 20.93 सेकंद असा टायमिंग नोंदवून या मैदानातील 8व्या क्रमांकाचे व आकर्षक ढालीचे मानकरी ठरले आहेत. तर पालू येथील मैदानाचे 7व्या क्रमांकाचे मानकरी आहेत शशिकांत गणपत गाडे, पालू, पाखऱ्या आणि राणा, 20.46 सेकंद असा टायमिंग नोंदवून या मैदानातील 7व्या क्रमांकाचे व आकर्षक ढालीचे मानकरी ठरले आहेत. या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी आहेत महेंद्र धोंडू गावडे, कोलेवाडी, 20.41 सेकंद असा टायमिंग नोंदवून या मैदानातील 6व्या क्रमांकाचे व रोख रक्कम 1000 रुपयाचे मानकरी ठरले आहेत. या मैदानातील 5व्या क्रमांकाचे मानकरी आहेत अनिल अनंत झोरे, विवली केळंबे, 20.03 सेकंद असा टायमिंग नोंदवून या मैदानातील 5व्या क्रमांकाचे व रोख रक्कम 2000 रुपयाचे मानकरी ठरले आहेत. तर मंडळी, पालू येथील चौथ्या क्रमांकाचे मानकरी आहेत वल्लभ महाडिक, वेरोली खुर्द, सुंदर आणि सैतान, 19.71 सेकंद असा टायमिंग नोंदवून या मैदानातील चौथ्या क्रमांकाचे व रोख रक्कम 3000 रुपयाचे मानकरी. तर मंडळी, या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी आहेत मनोहर भगवान हरमले, देवदे, वशा आणि वशा, 18.75 सेकंद असा टायमिंग नोंदवून या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी व रोख रक्कम 4000 रुपयाचे मानकरी ठरले आहेत. तर मंडळी, पालू येथे पार पडलेल्या चिखल नांगरणी स्पर्धेचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले आहेत बिरोबा मानाई प्रसन्न, विवली, टार्झन आणि बावऱ्या, 18.15 सेकंद असा टायमिंग नोंदवून या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे व रोख रक्कम 7000 रुपयाचे मानकरी ठरले आहेत. तर पालू येथे पार पडलेल्या नांगरणी स्पर्धेचे प्रथम क्रमांकाचे मानकरी ते म्हणजे संजय वामन सावंत, पाली यांचा शंकर आणि परशा, 17.32 सेकंद असा टायमिंग नोंदवून प्रथम क्रमांकाचे व रोख रक्कम 11,000 रुपयाचे मानकरी ठरले आहेत. तर मंडळी, आता आपण घाटी गटातील 10 मानकरी पाहिले, तर आता पुढे आपण गावठी गटातील 10 क्रमांकाचे मानकरी पाहणार आहोत.
पालू येथील मैदानाचे गावठी गटातील 10व्या क्रमांकाचे मानकरी आहेत जय हनुमान केळवली, केळवली, हरणे आणि टिक्या 23.76 सेकंद असा टायमिंग नोंदवून 10व्या क्रमांकाचे व आकर्षक ढालीचे मानकरी ठरले आहेत. तर पालू येथील मैदानाचे 9व्या क्रमांकाचे मानकरी आहेत मानव महेंद्र बांडांगळे, सोन्या आणि पांडू 22.12 सेकंद असा टायमिंग नोंदवून 9व्या क्रमांकाचे व आकर्षक ढालीचे मानकरी ठरले आहेत. तर मंडळी, 8व्या क्रमांकाचे मानकरी आहेत कैलासवासी हेमा लांबोरे गोविल, शिवा आणि सुंदर 22.06 सेकंद असा टायमिंग नोंदवून 8व्या क्रमांकाचे व आकर्षक ढालीचे मानकरी ठरले आहेत. तर मंडळी, 7व्या क्रमांकाचे मानकरी आहेत स्वयंभूकृपा पाटगाव, पाटगाव, सर्जा आणि बारक्या 21.77 सेकंद असा टायमिंग नोंदवून 7व्या क्रमांकाचे व आकर्षक ढालीचे मानकरी ठरले आहेत. पालू येथील मैदानाचे 6व्या क्रमांकाचे मानकरी मार्लेश्वर प्रसन्न अंगवली, पांडू आणि चित्र्या 21.49 सेकंद असा टायमिंग नोंदवून या मैदानाचे 6व्या क्रमांकाचे व रोख रक्कम 1000 रुपयाचे मानकरी ठरले आहेत. या मैदानातील 5व्या क्रमांकाचे मानकरी आहेत श्री विष्णू दुरे देवडे, चंदर आणि मुरली 21.11 सेकंद असा टायमिंग नोंदवून या मैदानातील 5व्या क्रमांकाचे व रोख रक्कम 2000 रुपयाचे मानकरी ठरले आहेत. पालू येथील मैदानाचे 4थ्या क्रमांकाचे मानकरी नवनाथ वसंत गुरव शेंबवणे, माऊली आणि सोन्या 20.01 सेकंद असा टायमिंग नोंदवून या मैदानातील 4थ्या क्रमांकाचे मानकरी व रोख रक्कम 3000 रुपयाचे मानकरी ठरले आहेत. पालू येथील मैदानाचे तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले आहेत प्रशांत बळीराम झोरे गोविळ, पिंट्या आणि निशान 19.74 सेकंद असा टायमिंग नोंदवून तृतीय क्रमांकाचे व रोख रक्कम 4000चे मानकरी ठरले आहेत. तर मंडळी, या मैदानाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी आहेत बाबा गुरव मार्लेश्वर, राजा आणि लाडक्या 19.58 असा टायमिंग नोंदवून या मैदानाचे द्वितीय क्रमांकाचे व रोख रक्कम 5000 रुपयाचे मानकरी ठरले आहेत. तर मंडळी, पालू येथे पार पडलेल्या मैदानाचे गावठी गटाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी आहेत आई जुगाई जय हनुमान चोरवणे, लारा आणि सर्जा 18.72 सेकंद असा टायमिंग नोंदवून प्रथम क्रमांकाचे व रोख रक्कम 7000 रुपयाचे मानकरी ठरले आहेत. तर मंडळी, सर्व घाटी व गावठी विजेत्या जोडी मालकांचे व त्यांना पळवणाऱ्या जाकींचे हार्दिक अभिनंदन. व मंडळी, अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा. आता भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.